म्हसोबाला कापण्यात. हे आपल्या म्हसोबाचं. अरे इकडे खाली बघून ये. साप बीप असतो. हे आमचं मिनी त्या प्रकारचे विषारी साप या जंगलात आढळतात असतं. इकडे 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 चांगलं होतं इकडे. पाणी नाही, एवढं क्रॉस करायचं. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम एकटा आहे आणि लांब लांबपर्यंत कुठं वस्ती नाही. तर एवढ्या लांब मी कशासाठी निघालो आहे? तर मागच्या वर्षी आपण व्हिडिओ केला होता, जे आपली आखाडामध्ये म्हसोबाची यात्रा असते, त्या यात्रेच्या तयारीसाठी आपण चाललेलो आहे. आपले सकाळी लांब गेलेले आहेत, कारण माझी चूक आहे त्यात. हे जे होतं ते गाडीच्या डिक्कीमध्ये राहिलं होतं, म्हणून मी परत मागं आणायला गेलो. पुढे कोंबडी बोकड वगैरे नेलेलं आहे. इथे कापून मग आखाड्याची जत्रा साजरी केली जाते. असं आखाड्यामधले प्रत्येक रविवारी म्हसोबाला कापण्यात येतं. तर खूप अडचणीचा रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकताय, <laughs> हे पाऊस भरपूर झालेला आहे, अजून सुद्धा पावसाचं वातावरण आहे. तर हे पाहू शकता, निसर्ग खऱ्या प्रकारे आपल्याला इकडे बघायला मिळतो. तर मित्रांनो, थोडं आज जेवढा निसर्ग आपल्याला दाखवता येईल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुढे गेल्यावर आपण तुम्हाला मी दाखवतो अजून आपल्याला काय काय बघायला मिळते. <laughs> हे बघा मित्रांनो, बघेल तिकडे फक्त पाणीच पाणी आहे. पावसाच यावर्षी एवढा झालेला आहे. आपले पाय सगळे पाण्यातूनच जावं लागणार आपल्याला.
हे जे पलीकडे दिसतंय तिथं आपलं 3 एकर क्षेत्र आहे. या ठिकाणी भविष्यात आपण झाडं लावण्याचा विचार करतोय, जे आपल्याला फायदेशीर असतील आणि निसर्गाला सुद्धा फायदेशीर असतील. तर हे बघा, पूर्ण रस्त्यावरती पाऊस आहे, पावसाचं पाणी आणि आपल्याला पाण्यातून जावं लागतंय. तर आता आपण म्हसोबा मंदिराच्या जवळ आलेलो आहे आणि तुम्हाला मी दृश्य दाखवणार आहे <laughs> इथं काय काय केलं जाते. हे पाहू शकताय, इथून जंगल चालू होतं, इथून डोंगर चालू होतं आणि या डोंगराच्या पलीकडे आपली sangli जिल्ह्याची भाग्यलक्ष्मी मानली जाते कृष्णामाई, तिचं दर्शन या डोंगराच्या पलीकडे डोंगरावरती गेल्यावर होतं. हे बघा, जाईल तिकडे फक्त पाणीचा. बघा, या 4 माणसांनी पाप केलेला आहे. <laughs> हे एक आहे, हे दुसरं आहे, हे इकडे हे कोंबडे कापलेले आहेत. हे आपलं म्हसोबाचं मंदिर. इकडं पाटील खोत झालेले आहेत. पाणी आता भरपूर आहे, त्यामुळे खाली दऱ्यात जायला लागत नाही.
पाणी देवाच्या दारात आहे.
पाणी देवाच्या दारात.
ऐसे तो नहीं होता है.
इथे बोकड कापायचं चालू आहे. थांबा. हे आबा आबा बेलाला आहे. या करवंदीच्या जाळी आहेत इकडं. मैना मैना काळी मैना म्हणतात त्याला.
इकडे वाट ए पोरा इकडचं.
तर भरपूर असा पाऊस चालू आहे आणि पाऊस ए इकडं नाही रे वाट, इकडंच वाट आहे. अरे नाही वाट दादा, दादा वाट नाही दादा. इथं येत ना जायचो का बा, इथं नाही की वाट ये. मी पुढं आहे, खिशात किल्ले आहे माझ्या, काय झालं तर न्या घरी, न्या रे दवाखान्यात. अरे कडेवर जायचं नाही बाबा आपल्याला.
अरे ओ विठ्ठला.
आबा बेला कोम्यात गेला, आबा बेला भिऊन कोम्यात गेला. ये ये, हाय मोकळी वाट, ये लवकर.
बापरे.
बस, हवा निकल गई.
बाय की अरे हो, घेतो वरच जायचं, तिथनं पाणी बघायचं नाही याचं.
पाणी नाही.
अरे ढेक पाणी, पाण्याचं नाही टेन्शन आता. येऊ दे, ये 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 ये.
आहा.
हा मस्त असा निसर्ग आहे, हिरवा निसर्ग.
पाणी बघायला जायचं आहे.
अरे हो, दऱ्यात पडते, आवाज येते का?
ए, आला का तिथे लांब आहे.
ये रे बाबा, ये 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 झाड दिशी. अरे की रे, आमचा आबा भेला एवढा की म्हणजे बासच. ये ये लवकर. पाणी हो गे, एवढा झाड पार केलं की पाणी दिसते. कुठं लांब जायचं?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
खाली बघून ये.
काय आता खाली बघ.
साप बीप असतो रे. हो इकडे ये, इथनं खट्ट मध्ये दिसत, ये.
आलो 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 आलो.
झाले तर मोकळं जाय सगळं काय. प्रचंड पाऊस चालू आहे आणि पाण्याचा आवाज तुम्ही जर ऐकला तर मनाला भव्य अशी मन मोकळी मस्त शांती मिळेल. वू! आवाज आहे का? पाण्याचा आवाज येतोय मस्त पैकी.
आहा.
चिल चिल चिल.
राणा. Hello, how are you?
इकडे तुम्ही बघितलं तर इकडे भरपूर पाणी तुम्हाला दिसेल. आता इथून बघा.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
हे जर तुम्ही बघितले तर एवढी झाडे तयार झालेली आहे, बघितलं का? अक्षरशः जंगल आहे. आणि इथून जर तुम्ही बघितलं तर हे बघा इथं, हे इथं पाणी आहे बघा इथं खाली. मस्त आवाज, एकदम खूप छान आवाज येतो.
तर एकदा सांगा नजारा कसा वाटला? मस्त असा धबधबा तयार झालेला आहे. आबा फोटोसाठी इच्छुक आहे. हे बघा, तयारच आहे फोटो काढायला. हा, घे. उभा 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 करायचा आणि परत कट कर, मी सांगतो.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर मित्रांनो, हे आमच्या असदच्या डोंगरातील निसर्ग आहे. कशाला आपल्याला महाबळेश्वरांनी कुठे ट्रेकिंगला जायची काय गरज आहे? हे बघा, हे पावसाळ्यात अशी परिस्थिती असत्या. पूर्ण धबधबे, बघेल तिकडे धबधबे असतात. इकडून खाली असं पाणी जातं दऱ्यातून. तर आता आपण परत वरती जाऊया, कारण इथं वन्य प्राण्यांचा पण भरपूर धोका आहे. इथं रानडुकर वगैरे बिबट्याचा वावर जास्त वाढलेला आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तर अशा निसर्गाच्या सानिध्यात राहा. हे बघा, आमच्या असद गावचा समोर बघताय तुम्ही, सर्व डोंगर रांग आहे.
महाबळेश्वर झालं येऊ.
हे आमचं मिनी महाबळेश्वर आहे. आम्ही याला मिनी महाबळेश्वर म्हणतो. इकडून जे पाणी आहे मागाचं ते इकडून असं दऱ्यातून खाली जातं आणि ते पुढे जाऊन कृष्णा नदीला मिळतं. इकडे वर जायचं दादा.
हो, हे खर्चच आहे.
बरं चला, खाली बघून चला, साप वगैरे असण्याची दाट शक्यता आहे. पाऊस उघडलेला आहे.
दाट आहे, दाट दाट जंगल आहे. अतिशय डेंजर तो भाग आहे.
नाग वगैरे, गोनस या प्रकारचे विषारी साप या जंगलात आढळतात.
तर हे सर्वांनी
तसेच इकडे हरिण, सांबर असेल, काळवीट असेल, या प्रकारचे प्राणी, ससा असेल, रानडुक्कर असेल. आणि या 2-3 वर्षात बिबट्या सुद्धा आपल्याकडे आलेला आहे.
आलेला आहे. तुमचं स्वागत.
त्या बिबट्याच्या भीतीपोटी आम्ही याचं का नाही निवद खायला हा विचार करत आहोत, पण पुन्हा एकदा आपण निवद खायला येणार आहोत. वरनं गेला असता चाललं असतं. इकंड इकंड
आगाया.
सोपा रस्ता होता इकंड.
पण
काय?
Once more! Once more! Once more!
आपल्याला काय करू, आपल्याला काय करू?
पण मी जातो.
हा, हा हा, डबल शिका.
बाय बाय.
बोकाड घे, 6000 परत घालू, पण आम्हाला सोडवी.
नाही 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 नाही.
नको.
हा, तसं नाही तर चालत. ते म्हणणार डबल गावले शिका. 2 दिवसात सकाळ सकाळचा उपास आहे म्हणणार.
नाश्ता.
बछड्या सहित सगळं धुवून निघेल.
नाश्ता.
इकडं चांगलंच होतं की रे. ए चला इकडं. अरे बाबा, इकडं पाणीच नाही इकडं, एवढं क्रॉस करायचं नुसतं.
मला पुढे घाला की.
हा, नाही नाही, असं ते मागे.
जाऊ दे, निवद आहे शंभो. आबा, पाय जाम ठेवा.
काय जाम ठेवतो, फक्त पाचशे पडणार काय पडले तर धुया. अयो.
ए, इकडं चला की इकडं. ए पाटील, इकडं चल.
का ते बाजू कसं बरं झालं?
आबा, मी हाय असा व्हिडिओ टाकणार आहे.
काय करायचं?
झाडं लावलेली उगावलीत बरं का आबा कुठे कुठे.
ते घटनावर बिबट्या आला.
सत्य घटनेवर आधारित.
बिबट्या आला, मटण घेऊन गेला म्हणायचं बिबट्या.
म्हसोबाची यात्रा अन बिबट्याचा कैरी.
Wow, very dangerous.
बिबट्यानं बघून नेलं म्हणायचं.
काय ठेवलेलं?
जे आलेलं चार पाय तेवढं खावं म्हणायचं.
पहाटे तशी ठेवायची, कोंबडी द्यायची बिबट्याला. कोंबडी सुचते आपल्याला.
हे खाली
बसून.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
मित्रांनो, आता आपण निवद घेऊन आलेलो आहे परत एकदा. पुन्हा एकदा म्हसोबाच्या मंदिरात जायचं आहे. हे आमच्या वाड्यातले ग्रस्त आहेत, ग्रस्त.
अरे, कहना क्या चाहते हो?
त्यांची आंब्याची बाग आहे, बघू शकता. ते सकाळी आबा होता का नाही त्यांचा डबा आहे. पुढं दिसतोय ते. आबा होता त्यांचा डबा.
एका दिवसात दोन वेळा म्हसोबाच्या देवळात यायला लागते. मटण कापायचं, परत जायचं, निवद शिजवायचा, परत घेऊन यायचा, खायचा आणि परत जायचं. आता 6 वाजत आली त्या बिबट्याची भीती एकतर. हे आमच्या पाटलाने काय निवद शिजवला नाही लवकर, त्यामुळे वेळ झाला.
या मिक्सर लागत नाही याला लागते.
यार व्हिडिओ करतो काय?
मग येतात.
चालेल.
आपण पाठवून द्या डांबरी. मुख्यमंत्री सडक योजनेत नाही देवस्थानासाठी रस्ता म्हणून मागणी करायची.
शुभम काय तर कार्य टाकी व्हिडिओ तसला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मच्छर.
कट कर त्याला मग.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.